मंडळी, सध्या ड्रोनच्या भीतीनं पुणे, सातारा, सांगली, बीड, नगर जिल्ह्यातील लोकांची झोप उडाले. जागे राहा, निदान ड्रोन येईल आणि तुमचं घर लुटून नेईल अशी धास्ती घेतलेले गावकरी रातभर आभाळाकडं डोळे लावून बसतायत, गस्त घालतायत. जरा कोणी सांगितले की मला आत्ता लाल हिरव्या लाईटचं काहीतरी आमच्या घरावरून पळताना दिसलं की सगळं गाव ते लाल लाईटचं लफडं नेमकं काय आहे ते बघायला घराबाहेर पडतंय. ड्रोन उडवणारे गावच्या आजूबाजूला असतील, डोंगरात लपून बसले असतील म्हणून गाड्या काढून त्यांचा शोध घेण्यासाठी पळापळ करतायत. संशयितांनी अनोळखी लोकांवर पाळत ठेवतायत. काही ठिकाणी तर गावकऱ्यांनी निव्वळ संशयाच्या जोरावर तशा अनोळखी लोकांना मारहाण केली. तुमच्या पण गावात सेम परिस्थिती असणार आम्हाला माहिती आहे, कारण गेल्या 2 ते 3 महिन्यापासून राज्यात रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरत असून ते घराची रेकी करत असल्याचा चर्चांना उधाण आलंय. मध्यंतरी अंतरवली सराटीमधून जरांगे पाटलांच्या घरावर ड्रोनने रेकी केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. तेव्हापासून मराठवाड्यात अनेकांची ड्रोनची धास्ती घेतली. पण मंडळी, तो नेमका काय प्रकार आहे, नेमकी खरी परिस्थिती काय आहे, खरंच असं कोणी ड्रोन मार्फत आपल्या गावात आपल्या घरादारावर रेकी करतंय का आणि त्यातून आपली माहिती गोळा करून नंतर त्याचा वापर करून चोरी किंवा इतर चुकीच्या गोष्टी घडवून आणणे हा त्यांचा उद्देश आहे का? शिवाय या सगळ्या प्रकाराबद्दल पोलिसांचं म्हणणं नेमकं काय आहे आणि भारतात कुणीही असं ड्रोन सहजपणे उडवू शकतं का, की त्यासाठी कोणती परमिशन काढावी लागते, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय कांबळे आणि तुम्ही पाहत आहात the corner YouTube channel. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी नमस्कार, मी अक्षय, तुम्ही पाहत आहे the corner YouTube channel. सध्या अनेक गावात लोकांचा असा समज झाला आहे की चोरी करायच्या आधी चोर ड्रोन चे वापर करत गावात आधी लक्ष ठेवतात किंवा घराची रेकी करत असतात आणि नंतर चोरी करतात. त्या चर्चेचं ड्रोन पुणे जिल्हा, सातारा, बीड, सांगलीमध्ये पसरले आणि त्याला कारण ठरलंय ड्रोन चोरीबद्दल व्हॉट्सअपवर व्हायरल होणारे मेसेजेस. पुणे नंतर सध्या सातारा यात ड्रोनची चर्चा आहे.
गावात ड्रोन दिसून आले की चोरी होते, पर फक्त पैसे किंवा सोनं नाणं नाही तर गाडी सुद्धा चोरी होतात. ही गणित लोकांच्या डोक्यामध्ये फिट बसलाय. काही ठिकाणी तर गावकऱ्यांनी त्याच्याही पुढे जाऊन ड्रोन घरातील सोनं लपून ठेवलेली जागाही शोधून काढतो, त्याला त्याच्या प्रकारचा सेन्सर बसवलं आहे. रात्री 8:30 ते 2 पर्यंत काही भागात हे ड्रोन घिरट्या घालतायत, इथपर्यंत चर्चा रंगल्या आहेत. जूनच्या शेवटच्या आठवड्यात मुळशी तालुक्यातील भरे आणि बारामती तालुक्यातील माळेगाव इथं अशा प्रकारे ड्रोनच्या घरटे सुरू असताना त्यातील एक ड्रोन एका घरावर एका शेतामध्ये कोसळलं, त्याची घटना होती. मात्र हा ड्रोन कोणाचा होता, कशासाठी हा ड्रोन उडवण्यात येत होता याचा मात्र काहीच तपास लागलेला नाही. यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. चोरीच्या उद्देशाने चोर ड्रोनच्या सहाय्याने तर टवाळी तर करत नाही ना, असा सवय नागरिकांच्या मनामध्ये तयार झालं. मात्र त्यावेळी तेथे चोरीची कुठली घटना समोर आली नव्हती. असं असताना सुद्धा काही जणांनी सोशल मीडियावर चोरटे ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करून घरात किती व्यक्ती आहेत ते बघतायत, लोकांचा हालचालीवर लक्ष ठेवतायत, चोरी करतात असे मेसेज व्हायरल केले. गावातला एक वर्ग ड्रोन चोरीबद्दल पॉझिटिव्ह असला तरी काही जणांनी ते मान्य नाही, काही जणांना ते मान्य नाही, काही जणांचे मान्य आहे ते खेळण्यातील ड्रोन आहेत, ते काही ऑनलाईन कोणालाही भेटतं आणि त्या ड्रोनची रेंज फार नसते, रेकी करायला ॲडव्हान्स ड्रोन पाहिजे आणि त्याची किंमत सुमारे 1.5 लाखाच्या आसपास असते. मग एवढे महागाईचे ड्रोन घेऊन कोण चोरी करतात कुठे, अशी लोकांमधील वेगवेगळे मते पाहायला मिळत आहेत. ज्यांनी कोणी असे लाल लाईटचं डिव्हाइस हवेत उडताना पाहिलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ते विमान नाहीत, ते ड्रोनच आहेत. आणि या समध्या चर्चेमुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. यावर तोडगा म्हणून पुणे जिल्ह्यातील काही जागरूक तरुणांनी आणि पत्रकारांनी पुढे पोलिसांशी संपर्क साधला. आम्हाला सुद्धा गावागावातून ड्रोन चोरीचे आहे कारण आजपर्यंत घेऊन आणि चोरीचे काही परस्पर घटना पाहण्यात आलं नाही. आम्ही उडवणाऱ्या गोष्टीबद्दल माहिती काढली तर छोटी विमाने आहेत अशी माहिती मिळाली. तसेच ज्या लोकांना मिळून त्यांना पकडलं. ते लोक एक तर त्यांच्या टेस्टिंग करत होते किंवा ड्रोन उडवण्याचा सराव करत होते. लोकांचा फोटोग्राफी आणि व्हिडिओ पण तरी पोलिसांनी त्या प्रकरणी लक्ष घातले. आम्हाला अद्याप ड्रोन चोरीबद्दल ठोस माहिती मिळाली नसल्याने ड्रोन पाहण्यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी जॅमर लावले आहेत. तसंच आम्ही आणखी उपकरणाचा वापर ड्रोनच्या ॲक्सेस त्यांच्यामुळे रिमोट कंट्रोल त्यापासून तोडतो आणि तोडून आमच्या कंट्रोलमध्ये तो ठिकाणी बंद पाडू शकतो. तर नागरिक सांगतायत तसे काही दिसले तर तात्काळ नागरिकांना असे सांगतात, तसे काही दिसले तर तात्काळ आम्हाला कळवा, अशी नागरिकांमध्ये अशी माहिती मिळताच पोलीस अधिकारी कर्मचारी लगेच घटनास्थळी धाव घेत आहेत. त्यांच्या हाती काही लागले नाही. एक गोष्ट आहे, गावागावात मेसेज व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून आहेत, ते कोणत्या तरी एका ठिकाणचे असून गावात नाव बदलून त्या ठिकाणी व्हायरल केले जातात, पण त्या भागात कसली चोरीचा प्रयत्न झालेला नाही. त्यामुळे नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले. दरम्यान पोलीस यंत्रणेच्या वतीने काही ठिकाणी गावागावात ग्राम सुरक्षा दलाची स्थापना देखील करण्यात आले. त्या ग्राम सुरक्षा दल अंतर्गत रात्रीच्या वेळी गावात अनुचित प्रकार घडून आला तर व्हॉइस मेसेजद्वारे पोलीस व ग्रामस्थांना मेसेज येत असतात. प्रथम त्याबाबतही पडताळणी व खात्री करावी, त्यानंतरच ग्रामस्थांनी मेसेज व्हायरल करावेत असे मत पोलीस प्रशासनाने व्यक्त केले. त्याबद्दल विचारल्यावर ते म्हणाले, ऑनलाईन छोटे ड्रोन कॅमेरे मिळतात, त्याची रेंज फक्त 50-80 मीटर असते आणि मुख्यतः 100 मीटर. तसेच त्याची बॅटरी फक्त 9 ते 10 मिनिटे ठेवून चांगल्या प्रकारचा फोटो काढू शकेल. असं जर ड्रोन घ्यायचा म्हटला तर 2 लाखापासून पुढच्या किमतीचे ड्रोन असायला हव्यात. आणि विशेष म्हणजे त्याची बॅटरी सुद्धा 15 मिनिटाच्या व्हर्टिकल वरती असूच टिकतच नाही. खूप लांबून ते ड्रोन ऑपरेटर करता येतात. असं नाही ड्रोन घेऊन कोणी चोरी करण्याची शक्यता कमी आहे. दरम्यान कुणाच्या भागात दिसणारे ड्रोन नसून छोटी विमान होती. ट्रेनिंगसाठी रात्री आकाशात घिरट्या घालतात, रात्री आकाश मोकळे असतात अशी माहिती मध्यंतरी मिळाले होते. त्यावर त्या विभागाशी संपर्क साधला असता त्या विभागाला सुद्धा माध्यमांशी बोलताना या गोष्टीचा दुजोरा आम्हाला समजतो की छोटी विमान असून त्यावरूनच होते. शिवाय पोलिसांनी जॅमर लावल्यावर 24 तासात तो जॅमर रिमोट कंट्रोल त्यांच्या ऍक्सेस घेतला जातो, बंद पाडल्या जातात. ग्रामस्थांनी उपस्थित केला, पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार ड्रोन चोरी याचा एकत्रित काही संबंध नाही. सध्या पोलिसांना ड्रोन बाबत सातारा जिल्ह्यातील शिरवळ, लोणंद, फलटण, कोरेगाव, दहिवडी ते पट्ट्यातून येत आहेत. पण लोकांना ड्रोनवर विश्वास ठेवू नका असे आवाहन केले. मंडळी, ऑनलाईन शॉपिंग साईट्स त्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरवण्यासाठी कोणी जाणून बुजून असा प्रकार केला तर नाही ना, याची पडताळणी पोलीस करत आहेत. त्यामुळे गेल्या काही महिन्यात कुणी कुणी ऑनलाईन ड्रोन मागवले आहेत त्याचाही तपास सुरू असल्याचे पुढे जाऊन चर्चाबद्दल. पण आपल्याकडे ड्रोन उडवायचे काही निर्बंध आहेत का? तर नक्कीच आहेत. भारतात परवानगीशिवाय ड्रोन उडवू शकत नाही, परंतु त्यासाठी नियम सुद्धा डिसेंबर 2018 पासून लागू झालेल्या सिव्हिल एव्हिएशन रिक्वायरमेंट म्हणजे नुसार भारतात 250 ग्रॅमपेक्षा जास्त वजनाचे असताना त्यावर संबंधित अधिकारी नेमून द्यावा लागतो. प्रत्येक ड्रोन वेगळी ओळख क्रमांक म्हणजे युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो. त्यांना नोंद करून घेणारे संबंधित अधिकाऱ्यांना परवानगी घेण्यासाठी सांगावा लागतो आणि रीतसर परवानगी घेऊनच ड्रोन उडवण्याची परवानगी मिळते. खरंच कोणी विनापरवाना असे रात्रीचे ड्रोन उडवत असेल तर तो गुन्हा ठरेल आणि अशा परिस्थितीत आपण त्याला शिक्षा होऊ शकते. त्यामुळे सध्या तरी लोकांनी ड्रोन बद्दल आपापसात चर्चासत्र दोन गोष्टी सोडून पोलिसांच्या विश्वास ठेवा, पोलिसांवर विश्वास ठेवा आणि अफवांना बळी पडण्यापासून वाचा. बाकी तुमच्या गावात किंवा स्पष्ट ड्रोन दिसला आणि चोरी झाली असेल तरच तुमचं मत कमेंट करून सांगा आणि महत्वाचं म्हणजे पोलिसांना खबर द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईबर करा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.